नमस्कार, प्राईम टाईम महाराष्ट्रामध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. मुंबई महापालिकेवर कुणाची सत्ता असणार, मुंबईवर कोण राज्य करणार, खरं तर या प्रश्नाभोवतीच महाराष्ट्रातलं राजकारण हे सध्या फिरताना आपल्याला बघायला मिळत आहे. मराठीच्या मुद्द्यावर raj thackeray, uddhav thackeray हे एकत्र आले, पण त्यांचंही लक्ष जे आहे ते महापालिका निवडणुका आहेत. मुंबई महापालिकेवर काहीही करून सत्ता मिळवायची हे shivsena ठाकरे गटाचं लक्ष आहे. तर भाजप तर गेले वर्ष सव्वा वर्ष मुंबई महापालिकेवर सत्ता आणण्यासाठी आपली रणनीती आखताना आपण बघितलेला आहे. मग त्याचबरोबर काँग्रेसही आहे, राष्ट्रवादीसुद्धा आहे, पण सध्या चार पक्षांमध्ये मुंबई महापालिकेवर आपली सत्ता असावी यासाठी प्रचंड स्पर्धा आपल्याला बघायला मिळते. मग ती भाजप आहे, shivsena ठाकरे गट, shivsena शिंदे गट आणि मनसे यांच्यामध्ये प्रचंड रस्सीखेच सुरू आहे. कोण कुणाच्या बाजूला जाणार, कोण कुणाच्या बाजूनी असणार आहे, कोण स्वतंत्र लढणार आहे, अशा पद्धतीची ही रस्सीखेच आपल्याला बघायला मिळते. काय एवढं काय आहे मुंबई महापालिकेमध्ये, एवढं आहे तरी काय, असा प्रश्न आता अनेकांना पडायला लागलेला आहे. मुंबई महापालिका ही सोन्याचं अंड देणारी कोंबडी आहे का? आणि यासाठीच आपल्याला एकूणच मुंबई महापालिकेचा जो सगळा इतिहास आहे किंवा मुंबई महापालिका असं काय आहे मुंबई महापालिकेत हे आपल्याला समजून घ्यावं लागेल आणि मग आपल्याला कळेल की हे सगळे पक्ष मुंबईवर आपली, मुंबई महापालिकेवर आपली सत्ता असावी यासाठी एवढे का धडपडतायत. मुंबई महापालिकेची स्थापना जी आहे ही खरं तर ब्रिटिशांनी केली, ती अठराशे ब्याऐंशीमध्ये झाली, अठ्ठ्याऐंशीमध्ये झाली असा एक त्याच्यामधला भाग आहे, पण आपण धरूयात ब्याऐंशीमध्ये मुंबई महापालिकेची स्थापना झाली, ही ब्रिटिशांनी केली. तेव्हा तर असं म्हटलं जातं की तेव्हा म्हणजे त्या दो अठराशे अठ्ठ्याऐंशीमध्ये या महापालिकेच्या अंतर्गत पोलीस विभाग सुद्धा होता आणि जे पोस्ट खातं आहे हे सुद्धा मुंबई महापालिकेच्या अंतर्गत होतं. म्हणजेच तुम्ही विचार करा की या मुंबई महापालिकेचा पसारा केवढा होता, याचा विस्तार केवढा होता. आशिया खंडातली सगळ्यात मोठी महापालिका म्हणून मुंबई महापालिकेकडे बघितलं जातं. आणि आज तर म्हणजे देशातल्या जेवढ्या महापालिका आहेत त्यांच्यापेक्षा सर्वाधिक उत्पन्न असणार आहे ही मुंबई महापालिका आहे. म्हणजे मुंबई महापालिकेचं जे बजेट आहे ते कदाचित आपल्या देशातल्या एखाद्या छोट्या राज्याच्या बजेटापेक्षाही जास्त असू शकतं, अशी ही मुंबई महापालिका आहे. आता मुंबई महापालिकेचं दर वर्षाचं बजेट जर आपण बघितलं तर ते साधारणतः सत्तर ते ऐंशी हजार कोटी इतकं मुंबई महापालिकेचं बजेट आहे. मुंबई महापालिकेच्या ठेवी जर आपण विचार केला तर मुंबई महापालिकेकडे जी गंगाजळी आहे ती साधारणतः एक लाख कोटी, शून्यांचं तुम्ही शून्य फक्त लिहित जा, एक लाख कोटी इतकी गंगाजळी ही मुंबई महापालिकेची आहे. मग या मुंबई महापालिकेमध्ये एवढ्या अवाढव्य पसारामध्ये किती कर्मचारी काम करत असतील? तर मुंबई महापालिकेअंतर्गत चाळीस हजार कामगार कर्मचारी हे काम करतायत. या सगळ्या चाळीस हजार कर्मचाऱ्यांना मुंबई महापालिका वेतन देते आहे. लक्षात आला म्हणजे मुंबई महापालिकेचा पसारा केवढा मोठा आहे, याची स्थापना कधी झाली आहे, हा सगळा जर विचार आपण केला तर मग तुमच्या लक्षात येईल की ही मुंबई महापालिका आपल्या ताब्यात असावी, या मुंबई महापालिकेवर आपलं वर्चस्व आप असावं, आपली सत्ता असावी, असं या सगळ्याच पक्षांना का वाटतंय. मुंबई महापालिका म्हणजे तुम्हाला सांगू का, मुंबई सत्तेचा राजमार्ग हाच मुळामध्ये मुंबईतनं जातो असं म्हटलं जातं. त्यामुळे या मुंबई महापालिकेवर आज प्रत्येकाला सत्ता हवी आहे. आत्तापर्यंत म्हणजे सत्तावीस वर्ष, मागची सत्तावीस वर्ष ही मुंबई महापालिकेवर शिवसेनेची सत्ता राहिलेली आहे. आता ही सगळी आकडे बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येईल याचं गणित काय आहे, याचे लाभ काय आहेत, याची मलई काय आहे. आत्तापर्यंत सत्तावीस वर्ष ही महापालिका शिवसेनेकडे राहिली आहे. shivsena म्हणजे एक संध shivsena, shivsena म्हणजे बाळासाहेबांची shivsena.
अर्थात शिवसेनेची ही जरी सत्ता राहिलेली असली तरी भाजप हा शिवसेनेबरोबर महापालिकेमध्ये भागीदार राहिलेला आहे, हे विसरता कामा नये. त्यामुळे मुंबई महापालिकेमधनं जे काही लाभ प्राप्त झालेले आहेत, जी काही मलई प्राप्त झालेली आहे, त्याच्यामध्ये भाजप हा सुद्धा भागीदार राहिलेला आहे. आणि त्यामुळेच भाजपला हे चांगलं माहिती आहे की महापालिका आपल्या ताब्यात असणं याचे फायदे किती आहेत. आणि म्हणूनच यंदाच्या दोन हजार आता पंचवीसमध्ये ज्या निवडणुका येऊ घातलेल्या आहेत त्या नोव्हे नोव्हेंबर महिन्यामध्ये होतील, आपण त्या संदर्भातला व्हिडिओ केला आहे. त्यामुळे या निवडणुकींच्या मध्ये मुंबई महापालिकेवर आपलीच सत्ता आली पाहिजे असा चंग, असं लक्ष, असं टार्गेट हे भाजपने ठेवलेलं आहे आणि त्यानुसार भाजप रणनीती आखताना आपल्याला बघायला मिळते. मुंबई महापालिकेच्या अखत्यारीमध्ये, मुंबई महापालिकेमध्ये किंवा मुंबईचा जर आपण विचार केला तर किती किती गोष्टी या मुंबईमध्ये आहेत याचा विचार करा. आज मुंबई महापालिकेच्या अखत्यारीमध्ये काही एकर जमिनी या मुंबई महापालिकेच्या ताब्यात आहेत. त्यातल्या काही एकर जमिनींवर इंडियन ऑइल सारख्या कंपन्या या उभारलेल्या आहेत. आता थोडक्यात नुसतं जर एक उदाहरण द्यायचं झालं तर इंडियन ऑइल कंपनी जी मुंबई महापालिकेच्या अखत्यारीमध्ये असणाऱ्या जमिनीवर उभी आहे ती मुं इंडियन ऑइल कंपनी मुंबई महापालिकेला दरवर्षी आठशे कोटी फक्त भाडं देते. विस्तार लक्षात आला मुंबईचा. त्याचप्रमाणे या मुंबईमध्ये बॉलिवूड आहे, जी प्रचंड मोठं अर्थकारण या बॉलिवूडचं घडत असतं. या मुंबईमध्ये नॅशनल इंटरनॅशनल कंपन्यांची हेडक्वार्टर्स मुंबईमध्ये आहेत, त्यामुळे त्याच्या उत्पन्न त्याच्यातनं येणाऱ्या उत्पन्नाचा विचार तुम्ही करू शकता. मोठे उद्योगपती मुंबईमध्ये राहत आहेत. असा हा सगळा पसारा जेव्हा मुंबईचा तुमच्या लक्षात येतो तेव्हा मुंबईवर का राज्य करायचं, मुंबई महापालिका का आपल्या ताब्यात ठेवायची, आणि त्यासाठी ही जी आत्ताची सगळी चढाओढ, स्पर्धा, एकमेकांचे पाय काटणं, एकमेकांचे पंख छाटण्याचं जे राजकारण सुरू आहे हे त्यातनं सुरू आहे.
आता मग प्रत्येकाला का सत्ता हवी आहे? आता आपण मुळात तीन पक्षांचा विचार करूयात. shivsena, Uddhav Thackeray गट, भाजप आणि मनसे यांच्यामधलं जे राजकारण सध्या सुरू आहे ते का सुरू आहे? आता शिवसेनेला सत्ता का हवी आहे? मुळामध्ये एकतर गेली सत्तावीस वर्ष शिवसेनेची सत्ता आहे, जी आता ठाकरे गटाला आपल्या ताब्यामध्ये ठेवायची आहे. ती का ठेवायची आहे? मुंबई महापालिकेचा तुम्ही पसारा तर बघितलेलाच आहे. त्यातली त्यातनं मिळणारा आर्थिक लाभ, त्यातनं मिळणारी मलई आणि त्या आज महापालिका ताब्यात असण्यामुळे जो एक दबदबा तयार होतो, जी एक पॉवर हातामध्ये येते, ती पॉवर काय असते हे शिवसेनेला सांगण्याची गरजच नाही आहे. म्हणजे थोडक्यात जर तुम्हाला उदाहरणादाखल म्हणून जर सांगायचं असेल तर आपण एक विचार करू. आज बॉलिवूड मुंबईमध्ये आहे. आज बॉलिवूडमधले सगळे दिग्गज कलाकार मुंबईमध्ये आहेत. मुंबईतनं कुठलंही काम जर करायचं असेल तर त्यासाठी महापालिकेची परवानगी घ्यायची असते. म्हणजे समजा आज या बॉलिवूडच्या कलाकारांना आपलं घर बांधायचं आहे. आता प्रत्येकजण अगदी नियमानुसार घर बांधतो का? तर नाही. काही वेळेला नियम धाब्यावर बसवून घरं बांधली जातात, बंगले बांधले जातात, इमारती उभारल्या जातात. मग अशा वेळेला मुंबई महानगरपालिकेची परवानगी लागते. म्हणजेच मुंबई महापालिकेमधल्या अधिकाऱ्यांबरोबर, नगरसेवकांबरोबर, त्या मुंबई महापालिकेवर ज्यांचं वर्चस्व आहे त्या पक्षाबरोबर एक साटेलोटं केलं जातं आणि मग आपल्याला हवी तसं बंगला, हवा तशी इमारत ही उभारली जाते. मुंबईमध्ये कोणती कंपनी आणायची आहे, मुंबईमध्ये रस्ता खोदायचा आहे, मुंबईमध्ये वायरिंग करायचं आहे, तरी मुंबई महापालिकेची परवानगी घ्यावी लागते. म्हणजेच मुंबई महापालिका हे एक पॉवर सेंटर आहे. जसं ते एक आर्थिक रसद देणारी, आर्थिक रसद पुरवणारी किंवा अर्थकारणाची ती जशी नाडी आहे, तसं ते एक पॉवर सेंटर आहे. तुम्हाला आठवत असेल, कंगना राणावत यांनी शिवसेनेच्या विरोधामध्ये शड्डू ठोकले. म्हणजे उद्धव ठाकरेंच्या घरासमोर मी हनुमान चालीसा म्हणणारच वगैरे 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 जे काही सगळं ते महानाट्य घडलं. ते घडल्यानंतर काय झालं, मुंबई महापालिकेनं कंगना रणावतचं जे ऑफिस होतं त्या ऑफिसवर हातोडा चालवला, बुलडोझर चालवलं. करेक्ट आहे. दुसरं, मला आता अगदी आठवत नाही, पण मुंबई महापालिका कोणीतरी एक रॅप सॉन्ग करणारी एक, माझ्या मते मल्लिका का काय तिचं नाव आहे, मला आत्ता नीटसं आठवत नाही आहे, पण तिने मुंबई महापालिकेवर एक विडंबनात्मक काव्य केलं जे त्यावेळेला शिवसेनेला रुचलं नाही. म्हणजे ते काव्य मुंबईतल्या रस्त्यांवर, मुंबईतल्या रस्त्यांना वर पडलेल्या खड्ड्यांवर ते काव्य केलेलं होतं. काय झालं, ती जी कोण मल्लिका म्हणून जी मुलगी आहे रॅप सॉन्ग करणारी, तिच्या घरामध्ये जी काही पाण्याचे साठे आहेत त्याच्यामध्ये डेंग्यूचे डास आहेत, अशा पद्धतीचं मुंबई महापालिकेनं मुंबई महापालिकेने ते, ते केलं आणि तिचा आवाज दाबण्याचा प्रयत्न केला शिवसेनेने शिवसेनेने कारण सत्ता शिवसेनेची होती. हे जे सगळे प्रकार आहेत, म्हणजे थोडक्यात काय आहे, this is a power centre, ही एक पॉवर सेंटर आहे. तुम्ही उद्या आणि त्या मुंबई महापालिकेवर ज्याचं ज्या पक्षाची पॉवर असेल, उद्या त्या पक्षाच्या विरोधात जर तुम्ही काही केलं तर आम्ही बडगा उगारलाच म्हणून समजा महापालिकेच्या माध्यमातून. तर मुंबई महापालिकेवर जेव्हा सत्ता असते, मी मगाशी मलिका हे नाव घेतलं, ते मलिका नसून म मलिष्का असं नाव आहे, माफ करा मला, पण थोडक्यात तुम्हाला तो सगळा भाग कळला म्हणजे मला काय सांगायचं. म्हणून shivsena ठाकरे गटाला आता जी सत्तावीस वर्ष सत्ता आपल्याकडे होती ती पुन्हा हवी आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज जी shivsena ठाकरे गटाची अवस्था ही भाजपनं केलेली आहे, एकनाथ शिंदेनी आमदार फोडले, खासदार फोडले, दुसरी shivsena निर्माण केली, त्यामुळे ठाकरे गटाला आज पुन्हा महापालिकेवर सत्ता मिळवायची आहे, कारण आपल्या पक्षाला पुन्हा एक आर्थिक ताकद ही निर्माण करावी लागणार आहे. पक्ष जिवंत ठेवायचा असेल किंवा पुन्हा महाराष्ट्रभर निवडणुकीला पक्षाला ताकद पुरवायची असेल तर मुंबई महापालिका ही आपल्या ताब्यात असणं ही ठाकरेच्या शिवसेनेसाठी अत्यंत महत्त्वाची, अत्यंत गरजेची गोष्ट आहे. आणि म्हणून uddhav thackeray हे सातत्याने राज ठाकरेंना साद घालतायत की तुम्ही आमच्याबरोबर या, आम्हीही सगळे प्रयोग करून थकलेलो आहोत, तुम्हीही सगळ्यांबरोबर साथ देऊन थकलेला आहात, आता आपण दोघं एकत्र येऊ, आपण दोघं निवडणुका लढवू आणि आपण दोघं मुंबई महापालिकेवर ठाकरे ब्रँड जिवंत ठेवू. कळलं शिवसेनाला का सत्ता हवी आहे, आता भाजपला का सत्ता हवी आहे? हे बघा, अर्थ वगैरे अर्थकारण तुम्ही समजून घेतलं, पॉवर सेंटर समजून घेतलीत, पण दुसरं सगळ्यात महत्त्वाचं, भाजपला सत्ता का हवी आहे तर भाजपला शिवसेनेला सगळ्या बाजूंनी गलित गात्र करायचं आहे.
आमदार फोडलेत शिवसे एकनाथ शिंदेच्या माध्यमातून, खासदार एकनाथ शिंदेकडे आहेत. अशा पद्धतीचा डाव तर भाजपने खेळलेलाच आहे. आज ताकद कमकुवत केलेली आहे, पण आता आर्थिकदृष्ट्या सुद्धा shivsena ठाकरे गटाला गलितगात्र करायचंय. थोडक्यात आता जर का महापालिका आपल्या ताब्यात आली तर ठाकरेंची shivsena ही पूर्णतः कमजोर होऊन जाईल, हे भाजपाचं लक्ष आहे. आणि म्हणून भाजपला यंदा हे पॉवर सेंटर, हे आर्थिक सेंटर आपल्या ताब्यात असावं यासाठी भाजपची रणनीती, यासाठी भाजपची धडपड सुरू आहे. आता मनसेला का हवी आहे? तर मनसेकडे खासदार नाही आहेत, आमदार नाही आहेत, नगरसेवक नाही आहेत, अशी जी स्थिती मनसेची आहे, तर कुणाबरोबर तरी महापालिकेमध्ये आपले काही नगरसेवक आले आणि महापालिकेमध्ये आपण ज्याची सत्ता येईल त्याच्याबरोबर राहिलो तर किमान आपल्या नगरसेवकांना काही पदं मिळतील, काही खाती मिळतील आणि पक्षाला आपल्याला उभारी आणण्याचा प्रयत्न करता येईल. थोडक्यात त्याची जी मलई आहे ती मनसे आज आपल्याकडे पण घेऊ पाहताय, जेणेकरून मनसे हा पक्ष आपल्याला जिवंत ठेवायचा आहे, तो वाढवायचा आहे, तो महाराष्ट्रभर पोचवायचा आहे. त्यासाठी जी आर्थिक ताकद लागणार आहे ती ताकद ज्या पक्षा ज्या पक्षाकडे मुंबई महापालिका असेल त्या पक्षाबरोबर जर का आपले नगरसेवक तिथं जाऊन बसले, त्यातला वाटा आपल्याकडे आपण घेऊ शकलो तर त्याकडे मनसेचं अधिकाधिक लक्ष आहे. त्यामुळे आत्ता तुम्ही बघताय राष्ट्र uddhav thackeray मनसेला सातत्याने साद घालताय. त्या विजयी सभेमध्ये सुद्धा uddhav thackeray अगदी कोणी म्हटलेलं नसलं तरी uddhav thackeray म्हणालेत की दोन भाऊ एकत्र आलेत, ते आता एकत्र आलेत कायमस्वरूपी एकत्र चालण्यासाठी. म्हणजे uddhav thackeray Raj ठाकरेंना सतत म्हणतायत तुम्ही या आता आमच्याबरोबर, आता खरी गरज आहे. पण raj thackeray अजून चाचपडून बघतायत, raj thackeray अंदाज घेतायत की महापालिकेवर सत्ता कोण आणू शकतंय, कोणाबरोबर युती झाल्यामुळे काय घडेल याचा एक अंदाज raj thackeray घेण्याचा प्रयत्न करतायत, जेणेकरून आपलाही एक वाटा मुंबई महापालिकेमध्ये असावा. मुंबई महापालिकेवर वगैरे सत्तेचं स्वप्न आता मनसे बघत नाहीये, पण काही नगरसेवकांचा जरी वाटा आपला महापालिकेत राहिला तर एक आर्थिक ताकद आपल्या पक्षाला मिळू शकते. थोडक्यात यासाठी मुंबई महापालिका केंद्रस्थानी ठेवून, मुंबई केंद्रस्थानी ठेवून महा महाराष्ट्रामध्ये आता सगळं राजकारण सुरू आहे.
यामध्ये मी शिंदेंच्या शिवसेनेचा विचार केलेला नाही, कारण कितीही झालं म्हणजे तुम्ही म्हणाल का नाही शिंदेंच्या शिवसेनेचा विचार झाला, भाजप बरोबर आत्ता शिंदेंची शिवसेना आहे, अजित पवारांची राष्ट्रवादी आहे. शिंदेंच्या शिवसेनेला भाजप कितीही झालं तरी मुंबई महापालिकेची सत्ता मिळवून देणार नाही आणि यासाठीच तर हे राजकारण, हे कुंभांड सगळं रचलं जात आहे. जे आता महाराष्ट्रामधलं आपल्याला चित्र बघायला मिळतंय ते भाजप येन केन प्रकरणानं डावपेच खेळत आहे. त्यामुळे मुंबई महापालिकेवर सत्ता मिळवण्यासाठी ही सगळी धडपड या सगळ्या पक्षांची आपल्याला बघायला मिळते. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा.